नमस्कार, मी Arvind Athalye. आज मुंबईला आलो आहोत आणि इथे आज आपण बर्गर बनवणार आहोत. बर्गरसाठी आपण काय केलं आहे की हे व्हेज बर्गर पॅटी म्हणून मिळतात. हे काढल्यानंतर हे याप्रमाणे दिसतात. त्याच्यानंतर आपण बर्गर बन घेतो. हे बन काढल्यानंतर या प्रकारे दिसतात. हे दोन थर असतात त्याचे आणि याच्यामध्ये हे आपण व्हेज मेयोनीज घालतो. त्याच्यानंतर इथे आपल्याला कांदा लागलेला, आज जे आपण भरणार आहोत सगळं त्याचे दोन्हीमध्ये कांदा कांदा लागतो. हे टोमॅटोचे काप काढलेले आहेत, हे लॅट्यूस आहे आणि हे मेयोनीज आपण काढलेलं आहे. हे सगळं आपण पहिले हे जे बर्गर पॅटी जी आहे ती आपण इकडे तेलामध्ये तळणार आहोत. हे आता पॅटी आपण ह्या तेलामध्ये टाकलं, उकळतं तेल आहे आणि हे तळून घेणार आहोत आपण. हे आता आपण तळतो आहोत. साधारण ब्राउनिश झालं की आपण ते काढणार आहोत. थोडं उलटं पालटं करायचं. हे पहा, याप्रमाणे हे दिसतं छान. आणि हे इकडे आपण ह्या व्हेज ह्याच्या काढून घेणार आहोत. याच्यामध्ये तेल याच्यामध्ये आपल्याला सगळं त्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब होईल. कमीत कमी तेलकट खावं या दृष्टिकोनातून. असा छान आवाज येतो आहे त्याचा. हे पहा, हे आता तळत आली जवळपास ती व्यवस्थित होत. आता हे झालेले आहे. याप्रमाणे अतिशय सुंदर त्याला रंग आलेला आहे. यातलं तेल आपण निथळून टाकणार आहोत आणि हे टिश्यू पेपरवर ठेवणार आहोत. त्याच्यामुळे थोडंफार तेल जे काही राहील ते या टिश्यू पेपर ॲब्सॉर्ब करेल. आणि मग ह्या अशा सगळ्या आपण तळून घेणार आहोत. एका पाकिटमध्ये साधारणपणे 7 असतात. ते ह्या सगळ्या 7 अगोदर सगळ्या आपण आधी तळून घेणार आहोत. आता हा दुसरा आपला तळून झालेला आहे. हाही आपण पेपरवर ठेवला आहे. याच्यातलं सगळं तेल आता आपण काढून टाकणार त्याच्यामध्ये. आता हे बर्गर बन आहे, याचे दोन पार्ट्स आहेत. ह्याला आपण हा मेयोनीज लागणार आहोत. मेयोनीज नॉर्मली पांढरा असतो. ह्याच्यात आपण थोडा सॉस टाकलेला आहे चवीसाठी आणि हा सॉस याला आपण व्यवस्थित असा बनला लावून घेणार व्यवस्थित खालच्या भागाला
बनला दोन्हीकडे
आणि हा वर, अशा दोन्ही बाजूला आपण हे मेयोनीज लावलेलं आहे. त्याच्यानंतर हे लेटूसची काही पानं आहेत, ही आपण त्याच्यावर टाकणार. त्याच्यावर आपण आता हे जे आपण तळून काढलं पॅटी ते आपण ठेवणार आहोत आणि मग त्याच्यावर आता कांदा लावणार आहोत.
पॅटी
कांद्याचे असे काप काढलेले आहे बारीक असे, त्याच्या रिंग्स आहेत. त्या रिंग्स व्यवस्थित सगळीकडे त्याला पुरतील अशा प्रकारे आपण लावणार. त्यानंतर आपण टोमॅटो लावणार.
हे पहा, आता हा त्याच्यावर आपण ठेवला, यालाही आपण मेयोनीज लावलेला आहे आणि हे प्रेस करणार. आणि हे सगळं आता आपण इकडे ह्या तव्यावर भाजून काढणार आहोत दोन्ही बाजूनी. थोडंसं तेल आपण खाली लावलेलं आहे आणि हा असा आपण आता त्याच्यावर भाजणार आहोत. रेडीमेड मिळतात, हरकत नाही. एखाद्या वेळे आपण शेवटी आपण सगळ्या प्रकारच्या चवी खाणार आहोत, कुठलंही बंधन आपण ठेवायचं काही कारण नाही. हे याप्रमाणे हे पाच छान भाजलं गेलेलं आहे दोन्ही. आता दुसरी बाजू आपण भाजायला ठेवलेली आहे.
भाजून झालं.
आता हा दोन्हीकडून भाजून झालेला आहे. हा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हा बर्गर तयार आहे आपला. हा एक तर सॉसबरोबर खाऊ शकतो किंवा नुसताच दोन्ही हाताने तोंडात धरून व्यवस्थित खातो किंवा याचे स्लाईस करून खाता येतील. कशाही प्रकारे हा रेडी बर्गर आहे. अतिशय छान चवीला, सगळ्या प्रकारच्या चवी त्याच्यामध्ये आपोआप आलेल्या आहेत आणि आपल्याला आवडेल यात मला काही शंका नाही. तर अशा प्रकारे हे आता बर्गर आपले तयार आहेत. छान वर कसा सुंदर दिसतोय पहा, त्याच्यावर तीळ छान आहेत. आत सगळा कांदा, टोमॅटो, लेट्यूस, मायोनीज सगळं काही आहे आणि आपण सॉसही त्याला घेऊ शकतो बरोबर, आणखीन चव तुम्हाला हवी असेल तर. अशी ही सुंदर प्लेट आपली तयार आहे. आता आपण खाऊया.